नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे, मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्व्हर्जन राऊंडमध्ये एक ते पाच इंग्लिश तसेच हिंदी माध्यमाचा, त्यानंतर सहा ते आठ मॅथ सायन्स इंग्लिश मीडियम तसेच सहा ते आठ हिंदी भा भाषाविषयी शिक्षकाचा प्रवर्गनिहाय किती कट ऑफ लागला याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण एक ते पाच इंग्लिश माध्यम प्रवर्गनिहाय किती कट ऑफ लागला ते पाहू. बघा, सुरुवातीला आहे प्रवर्गाचं नाव म्हणजेच कॅटेगरी, त्यानंतर त्या कॅटेगरीच्या एकूण किती उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि शेवटी त्या प्रवर्गाचा कट ऑफ दिलेला आहे. बघा, एस सी कॅटेगरीच्या जवळपास एकशे एक्केचाळीस उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एस सीचा कट ऑफ हा चौऱ्याऐंशी लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे एस टी. एस टीमधील दोन उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि त्यांचा कट ऑफ हा सेवन्टी वन लागलेला आहे. त्यानंतर पुढील प्रवर्ग आहे V J A. V J A प्रवर्गातील अठरा उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि व्ही जे ए प्रवर्गाचा कट ऑफ हा चौऱ्याऐंशी लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, N T B. N T B प्रवर्गातील उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली नाही. बघा, एक ते पाच इंग्लिश मीडियमसाठी एन टी बी प्रवर्गातील एकाही उमेदवाराची शिफारस करण्यात आलेली नाही. त्यानंतर पुढील कॅटेगरी आहे N T C. N T सीमधील सहा उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एन टी सी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे तीन लागलेला आहे. त्यानंतर पुढील कॅटेगरी आहे N T D. N T D प्रवर्गातील चौदा उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एन टी डीचा कट ऑफ हा एकशे एक लागलेला आहे. त्यानंतर एस बी सी कॅटेगरीमधील एका उमेदवाराची शिफारस करण्यात आलेली आहे आणि एस बी सीचा कट ऑफ हा अडुसष्ट लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे E W S. E W एसमधील छप्पन उमेदवारांची, फिफ्टी सिक्स उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि कट ऑफ हा पंच्याऐंशी लागलेला आहे. त्यानंतरची कॅटेगरी आहे O B C. O B C प्रवर्गातील त्रेपन्न उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि ओ बी सीचा कट ऑफ हा अठ्ठ्याण्णव लागलेला आहे. आणि जनरल कॅटेगरीमधील मित्रांनो, एकशे सत्त्याण्णव प्लस उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि जनरलचा कट ऑफ हा म्हणजेच ओपन प्रवर्गाचा कट ऑफ हा नव्वद लागलेला आहे. यानंतर मित्रांनो, आपण एक ते पाच हिंदी माध्यम प्रवर्गनिहाय किती कट ऑफ लागला ते पाहू. बघा, एक ते पाच हिंदी माध्यम ओबीसी प्रवर्गाचा कट ऑफ हा शंभर लागलेला आहे. किती? शंभर. तर एस टी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे चार लागलेला आहे. बघा, एक ते पाच हिंदी माध्यमामध्ये ओबीसी आणि एस टी या दोन प्रवर्गातील उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि केवळ चार जागा या कन्व्हर्जन राऊंडमध्ये भरण्यात आलेल्या आहेत. यानंतर मित्रांनो, आपण सहा ते आठ हिंदी भा भाषाविषय शिक्षकाचा प्रवर्गनिहाय किती कट ऑफ लागला ते पाहू.
सहा ते आठ हिंदी विषय शिक्षक एस सी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे तीन लागलेला आहे. एन टी डी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे दहा लागलेला आहे. तर ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा कट ऑफ हा हिंदी विषयासाठी एकशे सात लागलेला आहे आणि जनरल प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे सात लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, सहा ते आठ हिंदी विषयासाठी एस टी, त्यानंतर V J A, N T B, N T C, S B C आणि ओ बी सी या प्रवर्गातील उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली नाही. आता मित्रांनो, सहा ते आठ मॅथ सायन्स इंग्लिश मीडियमचा किती कट ऑफ लागला ते पाहू. बघा, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सहा ते आठ मॅथ सायन्स मराठी माध्यमाची माहिती देण्यात आलेली आहे आणि बघा, त्या माध्यम त्या व्हिडिओमध्ये आपण एस सी प्रवर्गाचा कट ऑफ हा ऐंशी सांगितलेला होता. मात्र मित्रांनो, तो चुकीने ऐंशी टाईप झालेला होता. तर मराठी माध्यमाचा एस सी प्रवर्गाचा मॅथ सायन्सचा कट ऑफ हा एकोणनव्वद लागलेला आहे, एटी नाईन. आणि बघा, आता इंग्लिश माध्यमाचा कट ऑफ पाहू आपण मॅथ सायन्सचा. बघा, एस टी प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे चार लागलेला आहे. किती? एकशे चार. त्यानंतर एस सी प्रवर्गाचा कट ऑफ चौऱ्याऐंशी लागलेला आहे. एन टी डी प्रवर्गाचा अठ्ठ्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. ओबीसी प्रवर्गाचा शंभर कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा त्र्याण्णव आणि जनरल म्हणजेच ओपन प्रवर्गाचा कट ऑफ हा एकशे एक लागलेला आहे. तर.